हॅलो नमस्ते. आज आपण ब्लाऊजवरून मापं घेणार आणि मापं घेऊन आपण पेपर कटिंगही करणार. हे आजीचं ब्लाऊज आहे, म्हाताऱ्या आजीचं ब्लाऊज आहे. त्या ब्लाऊजनुसार आपण मापं काढणार आणि ब्लाऊजवरून मापं घेऊन पेपर कटिंग आणि ब्लाऊज शिवणार. तर बघा, आपण ब्लाऊजवरून मापं कसे घ्यायचे हे मी सांगणार. आपले हे फोर टक्सचे ब्लाऊज आहे आणि हे मापांचं मी लिहून ठेवलेलं आहे. याच्यावर आपण मापं जसे आपण मापं घेऊ ते लिहू. हे बघा, आपल्याला आधी छातीचं माप, हे बघा एका साईडने आपण हे ब्लाऊज आधी उलटं करून घेतलं आणि जी आपली पट्टी लागते बघा, या पट्टीपासून थोडं अर्धा इंच सोडून मी लावलेलं आहे, कारण पट्टी एक्स्ट्रा लावलेली असते आपली. आणि हे बघा, आपल्या छातीचा चौथा समजा 8 आलेला आहे, तर आपलं हे 32 मापाचं आहे. तर बघा, आपलं हे 32 छाती मापाचं ब्लाऊज आहे. हे एक म्हाताऱ्या आजीचं ब्लाऊज आहे, तर आपलं हे 32 मापाचं आहे. आणि आपली कमर आपण नंतर कमर मोजून घेऊ. तर बघा, कमर कशी मोजता, एकदम टेप टाईट पकडायचा आणि खालचं जे आपलं ब्लाऊज आहे तेही टाईट, लूज पकडायचं नाही आणि सेम असं धरून जेवढं येईल तेवढं. हे बघा, आपलं हे 8.75 येत आहे, तर आपण हे 29 घेऊ. पाव इंच आपण थोडं दाबून घेऊ. हे बघा, हे पूर्ण 29 व्यवस्थित टाईट पकडून, हे बघा मी हे 29 घेणार. जे आपली कमर हे आपण 29 घेणार. त्याच्यानंतर आपण ही बाही आहे, बघा बाहीची आपली लांब बाही आहे, तर आपली बाही हे बघा ही 8.5 आहे, ही लांब बाही आहे 8.5 आहे. बघा आपण 8.5 लंबी बाही आहे, तर आपण माप ही 8.5 लिहून घेऊ. लांबाई आपली 8.5 आहे आणि दंडघेर हे बघा ही 8.5 लांबीची आहे आणि दंडघेर असे जे ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजवरून आपण असे मापं काढायचे. हे बघा, आपला हा दंडघेर 4.5 आहे, हा अर्धा आहे आपला आला, आपला हा पूर्ण 9चा येईल गोल राऊंडमध्ये, अर्धा आपला हा 4.5चा आहे. तर बघा आपण दंडघेर हा 4.5 लिहून घेऊ.
आणि बघा शोल्डर आपण मोजणार. हे बघा, हे शोल्डर आपलं म्हणजे ब्लाऊज आपलं म्हाताऱ्या बाईचं आहे, आजीचं, तर यांचे गळे छोटे असतात, त्यांचं शोल्डर जास्त घ्यावं लागतं. जर गळे छोटे असले तर शोल्डर जास्त. बघा आपण आधी अडीचचं सोडायचं आणि बघा हे आपलं 5.5 आहे, पण आपल्याला अर्धा इंच अजून शिवण्यामध्ये जाईल, तर आपण 5.5 आहे तर आपण 6 इंच घेणार, कारण आपलं शिलाईमध्ये जाईल अर्धा इंच. तर मी हे शोल्डर 6वर लावणार. बघा मी शोल्डर 6 घेतला आणि त्याचे जे हे गळे छोटे आहे ना तेवढ्यासाठी आपण शोल्डर जास्त घ्यायचं आणि गळे खोल असले तर शोल्डर कमी घ्यायचं. हे बघा आता ब्लाऊजची पूर्ण उंची मोजणार, ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचं. हे बघा जे आपलं शोल्डरचं जोडलेलं आहे तिथून तर कमरेपर्यंत व्यवस्थित कपडाही टाईट आणि टेपही टाईट करून हे घ्यायचं. हे बघा हे 12.5, आपण 12.5 घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 1 इंच मार्जिन घेऊ जेव्हा पेपर कटिंगवर घेऊ. आता सध्या आपण 12.5च लिहू, पण जेव्हा पेपर कटिंग करू किंवा मापामध्ये आपण 1 इंच घेणार. हे बघा हे गळे आपण आता गळी मोजून घेऊ. हा पाठीमागचा गळा असं व्यवस्थित त्याला ठेवून घेऊ. हे बघा आपला हा पाठीमागचा गळा 5.5चा आहे आणि समोरचा गळा 4.5चा आहे. त्यामध्ये आपण पेपर कटिंगवर अर्धा अर्धा इंच टाकू. आता सध्या आपण समोरचा गळा 4.5 आणि मागचा गळा 5.5. बघा हे माप आपण ब्लाऊजवरून काढून घेतलेले आहे. अशा प्रकारे ब्लाऊजवरून माप घ्यायचे आणि ते पेपर कटिंगवर कसे वाढवायचे ते आपण बघणार आता. तर बघा हा पेपर आहे, पेपरवर आपण आधी एक पट्टीने रेष ओढून घेऊ. ही आपली कमरेची रेष आहे, यावर आपले कमरेचे माप पडणार. आता इथून पूर्ण उंची, आता पूर्ण उंची आपली 12.5 आहे, तर त्यामध्ये आपण 1 इंच घेणार, तर 13.5. कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज असो त्या उंचीवर 1 इंच मार्जिनसाठी घ्यायचंच प्रत्येक ब्लाऊजमध्ये. आता हे आपण 13.5वर नशान लावून घेऊ.
आणि इथे पट्टीने रेष ओढून घेऊ. हे आपलं यावर आपण शोल्डरचे मापं लावणार. हे बघा, शोल्डर आपण 5.5चं घेणार, पण अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतला आहे कारण गळे छोटे आहे. तर हे 6वर शोल्डर लावलं आणि 2.5वर गळा रुंदी आणि आपला हा मुंडा खोली हा आपण 5.5वर घेऊ, कारण आपलं हे 32 मापाचं आहे हा दंडघेर, कारण आपला हा जो मुंडा खोली 5.5चा घेतलेला आहे आपण. आपलं आजीचं ब्लाऊज आहे त्यामुळे ते कमी घेतलेलं आहे. आणि छातीचा चौथा आपला 8 घेतला आहे आणि मार्जिन मी 2 इंच घेतलेला आहे. मी कटोरीच्या ब्लाऊजमध्ये 1.5च घेते, पण मी ह्या 4 टकचा ब्लाऊज आहे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण जेव्हा आपण टक्स घेतो तेव्हा कपडा कमी पडतो, त्याच्यासाठी मी समोरच्या भागामध्ये 2 इंच मार्जिन घेते. आणि आता आपलं हे कमर आहे, हे कमर आपल्याला कमर आपलं 7.25 आणि 1 इंच पाठीमागचा टक्स आणि आपलं 2 इंच मार्जिन. तर हे बघा, आपण जो वरच्या साईडला 2 इंच घेतलेला आहे त्यानुसार आपण जोडून घेऊ, कारण आपल्या पाठीमागच्या भागामध्येही आपले हे 2 इंच मार्जिन होते, तर ते आपण नंतर कटिंग करून घेऊ. हे बघा, हे जे मार्जिन आहे मार्जिनच्या रेषा आपण ओढून घेऊ. आपण 2 इंचाचं मार्जिन टक्ससाठी टाकलेलं आहे. आणि बघा 32 मापाचं आहे आपल्याला, तर मी इथे 1.25 इंचावर लावणार आणि 0.75 आणि हे आपले मुंडाखोलीचे आकार देऊन घ्यायचा. आधी मी हा आतमधला आकार देते असं व्यवस्थित गोलाकार आणि नंतर हा बाहेरचा आकार. बघा, आपण हे दोघे आकार देऊन घेतलेले आहे. नंतर आपला समोरचा गळा, हे बघा समोरचा गळा आपला 4.5 आहे, तर आपण अर्धा इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे, तर हा 5 इंचावर लावलेला आहे आपण. अर्धा इंच शोल्डरमध्ये दाबलं जातं आणि खालच्या साईडनेही 2.5 इंच घेणार आणि आपलं वरच्या साईडनेही 2.5 इंच आहे. तर आपण हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा आणि यामध्ये आपण गोल आकार देणार. हे बघा, गोल आकार असं व्यवस्थित हाताने द्यायचं आणि जरी आपण 1 इंच ठेवूनही आकार देऊ शकतो. आता आपण योगपट्टी काढणार. योगपट्टी मी हे 2.5 इंचावर या साईडने निशाण लावणार आणि या साईडनेही 2.5 इंच ही पूर्ण रेष सरळ जोडून घेईल.
आणि आपल्या ह्या वरच्या साईडने मी 0.75 इंच वाढवणार योगपट्टीला आकार देण्यासाठी. छोटं माप आहे तर आपण 0.75 इंच आणि मोठं माप असलं तर 1 इंच घ्यायचं. आता मी हे 0.75 इंचावर योगपट्टीला आकार दिलेला आहे. आता आपल्याला फोर टकचे माप जे फोर टकचे जे पॉईंट आहे ते देऊन घेऊ. बघा इथून मी 3.5 इंच घेतला आणि इथून मी 2 इंच. आता जर आपल्याला हे निश्चित नसणार की इथून किती घ्यायचं तर आपण याच्याला मध्य काढायचं इथून काच बटनच्या पट्टीकडून आणि इकडनं 2.5 इंच हे जोडून घ्यायचं. हे रेष ओढून घ्यायची आपण, हे बघा. आणि मग इथून खालच्या साईडला बघा इथून 1.5 इंच लावणार आपण, हे बघा. आणि मग इथून हे बघा हे 2 इंच आलं आपलं, हे जोडून घेऊ. आणि ह्या साईडने बी आपण 1.5 इंच घेणार आणि ह्या हुंड्याकडच्या भागाकडे जोडून घेऊ. पुन्हा या साईडने 1.5 इंच घेऊ. तो मधला टक्स आहे त्याच्यावरूनच माप आपण घेतलेले सगळे. आणि इकडनं असं क्रॉसमध्ये जोडायचं, म्हणजे 1.5 या 2 इंच येईल साईडकडनं, त्या मापानुसार जोडायचं. हे बघा आपण हे फोर टकचे माप टाकून घेतले आहे. अशा प्रकारे आपण फोर टक्स योगपट्टीवाला ब्लाऊजचे माप पेपरवर टाकून घेतलेले आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊ. हे बघा आपला हा पेपर डबलचा आहे, त्यामध्ये आपला पाठीमागचा भागही निघणार आणि समोरचा फ्रंटचा भागही निघणार. आधी वरच्या साईडने कटिंग करून घ्यायची. बघा आपण हे कटिंग करून घेतलेले आहे. आता आपण मधल्या साईडने कटिंग करून घेऊ, म्हणजे दोन भाग होतील. एक आपला समोरचा भाग निघेल आणि एक पाठीमागचा भाग.
हे बघा, आपण आधी समोरच्या भागाची कटिंग करून घेऊ, नंतर आपल्या पाठीमागचा गळ्याचा आकार द्यायचा आपल्याला मापं टाकून. ही योगपट्टी आपण योगपट्टीला मार्जिन अर्धा इंच द्यायचं जेव्हा आपण कपड्यावर कटिंग करतो. आणि जो आपला हा फोरटकचा जो समोरचा भाग आहे त्यालाही उंचीमध्ये अर्धा या पाऊण इंच वाढून घ्यायचा, किमान अर्धा इंच तरी वाढवायचा. आणि आपला हा समोरचा भाग, कारण आपण उंचीमध्ये 1 इंच मिळवतो तर ते पाठीमागच्या भागासाठी ठीक असतं, अर्धा अर्धा जोडलं जातं एक इंच. पण जर आपल्या समोरचा भाग असतो त्यामध्ये टक्स आणि आपली योगपट्टी तिथे आणि शोल्डरमध्ये त्या आणि असं आपल्या 3 ठिकाणी दाबलं जाते, म्हणून अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं समोरच्या भागामध्ये उंचीमध्ये. आणि जे आपले हे टक्स लावलेले आपण फोर टक्स, याला असं आपण कट देऊन घ्यायचे, छोटे छोटे गोल तयार करून घ्यायचे. जेव्हा आपण अस्तरवर आपण ते कटिंग करतो किंवा ते नशांसाठी पॉईंट आपले व्यवस्थित येतात. आपण आता समोरच्या भागाची कटिंग करून घेतलेली आहे आणि नंतर आता हा पाठीमागचा भाग आहे. बघा, पाठीमागचा भाग आपली गळ्याची उंची आहे 5.5. बघा, 5.5 आहे. आपण अर्धा इंच 6वर लावणार आणि वरच्या साईडने 2.5 इंच आणि खालच्या साईडने 2.5 इंच असा चौकोन तयार करून घ्यायचा आणि त्यामध्ये गोल आकार द्यायचा. बघा, हा गोल आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा. आता हे कटिंग करून घेऊ. बघा, अशा प्रकारे आपला पाठीमागचा भागही तयार झालेला आहे.
बघा, आपल्या पाठीमागच्या भागाच्या घडीमध्ये आपल्याला अर्धा इंच जास्त झालेलं आहे, ते आपण नंतर कटिंग करून घेऊ किंवा फिटिंगमध्ये दाबून घ्यायचं. आता आपली बाहीचे मापं टाकणार. बाही आपली 8.5 इंच उंचीची आहे. तर आपलं हे साधं साधं ब्लाऊज आहे. अस्तरचं असलं तर 1च इंच टाकायचं आणि जर साधं असलं म्हणजे बिना अस्तरचं तर त्यामध्ये 1.5 इंच टाकायचं. आता बघा, आपली उंची आहे 8.5, त्यामध्ये आपण 1.5 इंच टाकू, 9.5, 10, म्हणजे 1.5 इंच आपली उंची झाली 10 इंच. या साईडकडनं बी मी हे 10वर निशाण लावणार. अस्तरचं असलं तर एकच टाकायचं आणि साधं असलं तर 1.5, कारण आपल्याला पट्टी फोल्ड करावी लागते. बघा, हे असं चौकोन तयार करून घ्यायचा. घडी आपण हे 7.5ची घेतली, 32चं माप आहे आपलं फोर टकचं ब्लाऊज. तर आपण बाहीची घडी ही 7.5 घेतलेली आहे. असा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. उंची आपण पूर्ण मिळून 10 घेतली आहे आणि घडी 7.5. बघा, आपली ही लांब बाही आहे, तर हिची कॅप हाईट आपण 3 घेणार आणि आतमध्ये 1.5 इंच, इथून 1.5 आणि इथून 3 इंच. आणि आपले जी नेहमीप्रमाणे आपण बाहीला आकार देतो तसे आकार देऊन घ्यायचे, या वरच्या साईडचा आणि खोल भागवाला. खोल भाग आपला अर्धा इंच येईल याप्रमाणे आकार द्यायचा. आणि आपला दंड घेर आपण या 4.5 आहे, आपला पुरा गोल राऊंड हा 9 आहे, त्याचा अर्धा आपण 4.5 घेतलेला आहे बघा. आणि त्यामध्ये 1.5 इंच या 2 इंच आपल्या मार्जिननुसार टाकायचा. आपण आता छातीमध्ये 2 इंच घेतला आहे, तर 2ही घेतलं तरी चालेल. तर आपण हे 1.5 इंच घेतलेलं आहे आणि हे मार्जिनच्या रेषा बघा, अशा प्रकारे आपण बाहीचे माप टाकलेले आहे. आणि बाहीचं जे आहे ही 8.5 इंचाची उंचीची बाही आहे. घडी आपण ही 7 इंचाची 7.5 इंचाची घेतलेली आहे. आणि आपला दंड घेर आहे 9, त्याचा अर्धा 4.5.
हे बघा, असे आपण बाहीचे माप टाकून घेतलेले आहे आणि आपण बाहीचे आता कटिंग करून घेऊ. 32 मापाची जर बाही कटिंग करायची असेल तर अशा प्रकारे बाहीची कटिंग करायची. आधी आपण वरच्या भागाची कटिंग करून घ्यायची आणि मग नंतर ओपन करून खोल भाग कटिंग करून घ्यायचा. बघा, अशा प्रकारे आपण बाहीची कटिंग केलेली आहे. आपला समोरचा भाग आणि बाही पाठीमागचा भाग आपण तिन्ही याची कटिंग करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण 32 मापाचा पेपर कटिंग करून घेतलेला आहे. हे 4 टक्सवालं ब्लाऊज आहे. आपण हे 4 टक्सचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण पीस आहे आपल्याला त्या पीसावर कटिंग करून घेऊ. हे बघा, एकाच मापाचे आपल्याकडे हे 4 ब्लाऊज आहे, त्याच्यावर आपण कटिंग करून घेऊ. हे बघा, हे 3-4 ब्लाऊज आपण म्हणजे 3 ब्लाऊज एक काढून ठेवलं मी. हे तिन्ही ब्लाऊज एकावर एक ठेवून जे आपण पेपर कटिंग केलेली आहे ते बघा अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून ॲडजस्ट करून ठेवायची आणि ते मी खडूने आखून घेतलेलं आहे आणि त्यानुसार आता मी हे कटिंग करणार. हे बघा, आपलं हा पाठीमागचा भाग आहे, जे खालच्या साईडने जे आपलं थोडे दोरे निघालेले आहे ते थोडंसं आपण फिनिशिंग करून घ्यायची. आणि आपला जो हा गडा आहे या साईडने मी कटिंग करून घेते. जे आपण नशान लावलेलं आहे त्या पद्धतीने आपण सगळ्याची कटिंग करून घेऊ. आणि जो आपला फ्रंट भाग आहे त्यामध्ये मी अर्धा इंच कटिंग करताना वाढवून घेईल आपल्या पीसवर. आपण हे कटिंग करून घेऊ.
बघा, मी बऱ्याच मापाचे पेपर कटिंग, ब्लाऊज कटिंग टाकलेले आहे. मी 32, 34, 38 सगळ्या प्रकारचे मापं टाकलेले आहे. तर माझे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि डिझाईनचेही ब्लाऊज कटिंग टाकलेले आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कोणत्या मापाचं तुम्हाला कटिंग हवं असेल तर तुम्ही मापं टाका, त्यानुसार आपण कटिंग करणार. हे बघा, फ्रंट भागामध्ये मी अर्धा इंच वाढवून घेतलं, कारण आपल्या इथे शिलाईमध्ये जातं. आणि मी बाही थोडी खाली सरकवली आणि आपली ही बाहीची कटिंग ही आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊ. बघा, अशा प्रकारे आपण हे ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे. हे आपलं फोर टकचं ब्लाऊज आहे. हे बघा, आपले हे 3 ब्लाऊज आहे. आपल्याला बघा, आपण हे तिघी ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे. आपलं फोर टक्सचं ब्लाऊजची कटिंग आहे. आपण ब्लाऊजवरून मापं घेतले आणि पेपर कटिंग केलं आणि ब्लाऊजाची कटिंगही करून घेतलेली आहे. तर बघा, हे जे आपलं फोर टक्सचं पेपर आहे त्याच्यावर आपल्याला हे पॉईंट देऊन घ्यायचे आहे. तर आपण त्याला आधी ते पेपरला कट केलं तिथे आणि मग त्यानुसार असे त्यानुसार नशान देऊन घ्यायचे. हे बघा, जे आपण हे पॉईंट दिलेले आहे त्यानुसार आपण ह्या खडूने नशान ओढून घेऊ. बघा, आपल्या तिन्ही ब्लाऊजवर आपण असंच खडूने नशान करून घेऊ. हे आपले फोर टकचे नशान आहे. बघा, अशा प्रकारे आपण फोर टकचे माप आणि कटिंग करून घेतलेले आहे. आपला नेक्स्ट व्हिडिओ हा शिवणकामचा असेल, आपला हा टीचिंगचा व्हिडिओ असेल.